नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग आहे ना थोडा हटके आणि थोडा भीतीदायक पण होणार आहे, कारण आज आम्ही जातोय कुर्ले पकडायला रात्रीचे नाईट. बघा पूर्ण अंधार आहे इथे. तर मंडळी आपल्यासोबत भाऊ आहे, आप्पा आहे आणि आज जो म्हणजे आम्ही स्पॉटवर जाणार आहोत ज्या कुर्ले पकडायला तो थोडा खतरनाक पण आहे. तर चला बघूया, आता आपण जाऊया, काय होतं आपल्यासोबत, आपल्याला कुर्ले भेटतात की नाही ते पण बघूया. चला. ही बघा आप्पाला एक कुर्ली सुद्धा भेटलेली आहे, म्हणजे दिसलेली आहे, भेटते की नाही ती आता आपण बघूया.
मोबाईल पहिलं आतमध्ये
आता आपा
आणि पातीत टाकते थांब.
आपा आप्पा आता पातीत टाकेल ती.
पातीत टाकू ना काय डाबे.
हा पातीत टाक, पातीत टाक, पातीत टाकतोय आप्पा, नाही तर आपल्याला ती बघायला भेटणार नाही तशी.
आपण आपल्या बोटीमध्ये
चला. तर ही बघा मंडळी कुर्ली. तर हे बघा पाती सुद्धा लागलेले तिथे.
नंतर होते.
आणि आप्पा आज आपण ज्या स्पॉटवर जाणार आहे त्याबद्दल काय थोडीशी माहिती?
आपण ज्या स्पॉटवर जाणार आहे तो सध्या हॉरर आहे, तिथं घाबरण्यासारखी गोष्टी आहेत.
अरे बाप रे, ये क्या हो गया टाइटैनिक.
कट कट
भाई कट करना पड़ेगा ये अभी मेरे को.
डिलीट.
तर मंडळी ही बघा मोठी कुर्ली आहे. आप्पा तर बोलतोय मोठी आहे, पण आपल्याला माहिती नाही, आपण बघितली नाही केवढी आहे ती.
मोठी बोलली
हा आणि आली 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 हातात आहे. उठ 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 उठ.
गाडी नाही का पुढे यादी टाकू काय?
हा ही टाक आतमध्ये.
तेवढी हडगो आहे
हडगो रे, ही बघा बाप रे केवढी कुर्ली आहे बघा.
हे बघ, हे बघ म्हणजे बघू शकता आता. लय बारकी आहे रे. आकडलं मोठं आहे मोठी आहे कोणतरी. हा बाई दुसरी मोठी आहे.
ही बघा, ही बघा चिंगूळ, चिंगूळ पण भेटलेली आहे बारक्या साईज, बारक्या साईजची.
म्हणजे हे मोठी कुर्ली आहे.
आणि ही बघा चिंगूळ,
चिंगूळ भेटलेली ही बघा.
ही बघा, ही बघा अजून एक चांगली साईजची कुर्ली आहे. हे बघा
इथलं कुर हा बोल ना.
गेली गेली आत गेली. चला कडक. ही बघा कुर्ल्यांचा तर पूर्ण भंडारा झालाय आता इथे. ही बघा इथे एक आहे, तिथे कुर्ल्याच कुर्ल्या आहेत.
पिंट्या पिंट्याची जागा चालवतो.
तर मंडळी आता आपण ज्या स्पॉटला आलोय तो जर मगाशी आपण सांगितला तसा हॉरर स्पॉट आहे पूर्ण. आणि आपा पाण्यात उतरून कुर्ली बघतोय भेटते का. भाऊ होडी चालवतोय आपला. आणि हे बघा बघू शकता इथे. आणि हे इथे पूर्ण झाडच झाड आहे, चिपी चिपी. आता तुम्हाला दिसत नाही, अंधारात आहे, पूर्ण झाडच झाड आहे, चिपी आहे तिथे पूर्ण. तर मंडळी थंडी पण आहे थोडी, थंडी वाजते आणि आम्ही सगळं हाफ हाफ घालून आले, हाफ पॅन्ट आणि हाफ शर्ट.
मित्र म्हणून काय डांग मांग घेता का?
आपण बऱ्यापैकी एकदम मस्तपैकी फुल पॅन्ट घालून आहे, ट्रॅक्स आणि शर्ट पण वरचा फुल घातला ना.
बोल ना सकाळी
तर आता हे बघा हा तो स्पॉट आहे इथे, म्हणजे पूर्ण चिपी आहे. तुम्हाला आता कॅमेऱ्यात काय दिसत नाही.
ते येतो मला.
आणि आपा आपल्या पुढे पुढे चालतोय, आपण होडीत बसलोय.
कन्फर्म झाला तर मी येताना पैसे घेऊन येणार.
चला.
तर टेन्शन आहे बाकी ते बोलले आमच्याच म्हणून बाकी कोणाचं नाही. म्हणजे आता आमका आमचं सगळं आमचंच हा, आम्ही तुमच्या काय काय करून घेतलं मी काका होतो.
आणि पक्षी बघा, तुम्हाला आवाज येत असेल उडण्याचा त्यांचा. हे बघा, बापरे. मंडळी आता आपण सुद्धा पाण्यात उतरलेलो आहोत. तर चला पुढे जाऊया. आणि भाऊन तिथे बाहेर होडी लावले नाही तर पाणी सुकतंय ना, आपले इथेच राहू आपण. चला, आप्पा येतोय तिथून, आप्पा कुर्ले बघत बघत येतोय, आपण पुढे जाऊया. तर मंडळी आता आपण अशा ठिकाणी आलोय ना जिथे हॉरर म्हणजे आता आप्पा आप्पा मला सांगत होता ती गोष्ट की इल्युजन्स होतात, म्हणजे असा भास होतात की कोणतरी हाय किंवा कोणतरी पाठून गेलाय असं आता आप्पा सांगत होता मला. तर चला आपण आता पुढे जाऊया. पुढे बॅटरी मारे का दिसत नाही. हे बघा, हे साले कोण होता, झाडं हलतायत. हे मम्मी, हे बघा आम्ही होडीकडे आलो आणि होडीचा नांगर पण सुटला इथे. आपा तर बोलतोय, आपा नाही भाऊ तर नीट टाकून आलेला नांगर, आणि हा बघा इथे सुटलाय नांगर पण. तर आता इथून आपण निघूया पटकन, कारण हे बघा पाठून आवाज पण आले आम्हाला भरपूर सारे. बघा होडीला पण पाणी कमी झालं, पाणी सुकत होतं ना मग असे सांगितलं ना तुम्हाला की भाऊ बाहेर होडी लावणार आहे, तरी पण हे बघा होडीला पाणी नाही भेटत आहे.
ए आपण होडी होई लागली
तर कशी कशी आपण होडी आधी बाहेर घेऊया इथून. तर मंडळी आता आम्ही त्या जागेवर ना ह्या जागेवर आलो, कारण त्या जागेवर ना आम्हाला खूप भीती वाटली.
घाबरून.
म्हणजे झाडं बिडं हल्ली तिथे, काय माहिती काय होतं, पक्षी होते का काय होते, कारण आम्ही थोडे आम्ही घाबरलो एवढे तिघे जण असून पण, आणि आवाज पण आला काहीतरी, म्हणून आता आम्ही दुसऱ्या स्पॉटवर आलोय. बघूया आता इथे काय भेटतं आपल्याला. अरे बॅटरी. तर मंडळी हे बघा आता आपण दुसऱ्या स्पॉटवर आलोय. आप्पा आपला पुढे चालतोय.
ई ई ई हे आवाज कसून येता रे?
हे आवाज येतोय,
हा येता आवाज, बघ बघ. कोण आहे? बघ बघ.
हे बाबा. तर मंडळी आपलं काय आता खरं वाटत नाही मला. हा बघा भाऊ आहे, आप्पा आहे, आणि कुर्ले तर भेटलेत आपल्याला, पण इथे आवाज वगैरे येतात वेगळेच. आणि म्हणजे आप्पाने सांगितलेलं तसं. आणि हे बघा पाणी सुकतंय ना, आपण आता भाटीवरती आहे. हे बघा इथे पाणी पूर्ण खाली जातंय, म्हणजे सुकतंय, पाणी कमी आहे. तर चला आता जाऊया आपण. हे कोण आहे?
पळ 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 लवकर पळ, हे लवकर पळ.
हे हे धाव.
पक्ष्यांचे आवाज येतात हे बघा झाडांमध्ये. या तुम्हाला कॅमेऱ्यात तर काय दिसणार नाही, पूर्ण अंधार आहे ना म्हणून. हे बघा पक्षी बघा, भरपूर पक्षी आहेत, म्हणजे खूप पक्षी आहेत इथे. तुम्हाला उडणार असे म्हणजे आवाज येणार पक्ष्यांचा उडण्याचा.
उन्हाळ म्हणतात.
हे मंडळी आता आम्ही निघालेलो आहोत, कारण जसं आपण बोललेलो ना तसंच सेम आमच्यासोबत होत होतं. कुर्ल्या तर भेटले, स्टार्टिंगला भेटले, म्हणजे चांगल्या स्पॉटला होतो ना आम्ही तिथं भेटले. म्हणजे ज्या अशा हॉरर स्पॉटला आलो ना तेव्हा म्हणजे असे कुर्ले तर राहिले लांबलंच आणि आवाज बिवाज यायला लागले, म्हणून आम्ही मग आता घरी चाललोय. हे बघा पाय आपल्यासोबत आणि भाऊ पाठी बसलाय. चला.